रोज रोज नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर अशा पद्धतीने छान असे चमचमीत हे थालिपीठ बनवून तयार झालेले आहे. करायला सोपे आहे, त्याचबरोबर खूप जास्त साहित्य लागत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कैरीचा सीझन चालू आहे तर कैरीपासून आपण वेगवेगळे खूप सारे पदार्थ पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण हे कैरीचे थालिपीठ तयार केले. अगदी चवीला छान लागणारे हे थालिपीठ अगदी पोटभरीचा नाश्ता होतो किंवा जेवणासाठी देखील तुम्ही अशा पद्धतीचे थालिपीठ गरमागरम सर्व करू शकता. लोणचं, पापड किंवा त्यासोबत गूळ ठेवू शकता. अशा पद्धतीने हे थालिपीठ सर्व करू शकता. छान अशी खमंग वाफाळती खिचडी त्यासोबत सर्व करू शकता. अगदी साधा सोपा रात्रीच्या जेवणासाठीचा तुम्ही हा बेत देखील करू शकता. त्यामुळे आजची रेसिपी नाश्त्यासाठीच काय तर जेवणासाठी देखील उपयुक्त असणारी रेसिपी आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे पौष्टिकतेचा विचार करून आपण ही रेसिपी केलेली आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केले हे समजण्यास तुम्हाला मदत होईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आज आपण हे चमचमीत आणि हलका फुलका आहार असलेले छान अशी थालिपीठ तयार करत आहोत, कैरीचे थालिपीठ करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी अगदी लहान साईजची वाटीच्या मापाने हे पीठ सर्व मोजून घेत आहोत. 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी एक थोडासा ठेचा करूया. त्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण, त्याचबरोबर 1 चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं तुम्ही वाटून न घेता तसंच पिठामध्ये मिक्स केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर पाणी न टाकता छान असं आपण ही चटणी ठेचा तयार करून घेतलेला आहे. तो ठेचा आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर हे थालिपीठ तिखट करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरीही चालणार आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे कट करून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घेतलेला कांदा आपण यामध्ये टाकलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर यामध्ये टोमॅटो घालायचं असेल तरी देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कैरीची वरील साल काढून घेतली आणि एक कैरी छान अशी किसून घेतलेली आहे. आता या ठिकाणी जर तुमची कैरी खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही अर्ध्याच कैरीचा वापर करा, परंतु लहान साईजची थोडीशी आंबट गोड असलेली कैरी घेतली होती, ती किसून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, साधारणतः 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहोत. त्यासोबतच जिरं आपण अगोदरच टाकलेलं होतं, आता फक्त आपल्याला यामध्ये हळद टाकायची आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करून छान असं आपल्याला हे कणिक घट्टसर अशी मळून घ्यायची आहे.
एकाच वेळेस खूप जास्त पाणी टाकू नका, कारण आपण यामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि थालिपीठ जर तुम्ही गरमागरम तयार करणार असाल आणि तयार केलेली ही जी कणिक आहे, मळून घेतलेली कणिक, ती जर खूप जास्त वेळासाठी राहिली तर ती सैल होती. त्यामुळे अगोदर कणिक ठेवताना थोडीशी दाटसर घट्टसर ठेवा, म्हणजे ऐनवेळेस खूप जास्त पातळ अशी होत नाही. आणि हे पहा, यामध्ये जो आपण कांदा टाकलेला आहे, जर तुम्हाला या ठिकाणी कांद्याचं जे प्रमाण आहे ते थालीपीठमध्ये बऱ्याचदा खूप जास्त क्वांटिटीमध्ये आवडतो, तुम्ही 2 कांद्याऐवजी 3 कांदा देखील यामध्ये वापरला तरीही चालणार आहे. खूप छान घट्टसर हे पीठ मळून घेतल्यानंतर ज्या पद्धतीने आपण बाजरीच्या भाकरीसाठीचं किंवा ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळून घेतो तशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून कैरीची आणि कांद्याची जी चव आहे ती यामध्ये व्यवस्थित अशी उतरते आणि थालिपीठ चवीला आणखीनच छान लागतं. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण थालिपीठ करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी ताटावर आपण हे केळीचं पान ठेवलेलं आहे, त्याऐवजी तुम्हाला जर सुती रुमाल घ्यायचा असेल तरी देखील घेऊ शकता. थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे, त्यावर आपण पांढरे तीळ पसरवलेले आहेत. आता तुम्हाला पांढरे तीळ हे पिठामध्ये जरी मिक्स करायचे असतील तरी तुम्ही ते करू शकता, परंतु पिठामध्ये मिक्स न करता अशा पद्धतीने मी गार्निशिंगसाठी वापरत आहे. त्यावर आपण ही जी कणिक मळून घेतलेली आहे ती ठेवलेली आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून छान अशी हे थालिपीठ आपण थापून घेणार आहोत. आता या ठिकाणी तवा छान असा कडकडीत गरम करायचा आणि मध्यम आचेवर छान असे खरपूस हे थालिपीठ भाजून घ्यायचे. खूप छान करायला सोपे आहेत, त्याचबरोबर हे थालिपीठ गरमागरम चवीला अतिशय छान लागतं. त्यामुळे तुम्ही नाश्ता देखील करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही अशा पद्धतीचे थालिपीठ गरमागरम देखील सर्व करू शकता. परफेक्ट असे थालिपीठ या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे छान असं साजूक तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हे पहा, जेवढं जास्त पातळ हे थालिपीठ थापून घेता येईल तेवढं जास्त पातळ थापून घ्या. त्यानंतर तव्यावर साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यावर आपण हे थालिपीठ टाकणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर या अगोदर आपण कैरीच्या खूप सारे कैरीचं पन्ह असेल, कैरी भात, कैरीची कढी असेल, त्याचबरोबर कैरीचं लोणचं, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी या आठवड्यामध्ये पाहिलेल्या आहे. त्या सर्व पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिसत आहे त्यावर नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर स्क्रीनवर देखील मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून, त्याचबरोबर त्यासाठीचा कांदा लसूण हा पाट्यावर पाट्यावर वाटून छान असा आपला हा कांदा लसूण मसाला झालेला आहे आणि सर्वजणाला खूप जास्त आवडत आहे. खूप छान छान प्रतिक्रिया हा कांदा लसूण मसाला खरेदी केल्यानंतर येत आहे. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तो घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपला देखील मेसेज करून तुम्ही तो मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. पहा छान असं थालिपीठ साजूक तुपामध्ये आपलं भाजून तयार झालेलं आहे. गरमागरम हे थालिपीठ आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, share करा. त्याचबरोबर तुम्हाला हे थालिपीठ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर थालीपीठमध्ये सर्वात जास्त आवडीचे थालीपीठचा प्रकार कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खूप छान थालिपीठ लागतात. त्याचबरोबर पारंपरिक रेसिपी आहे, पूर्वापारपासून चालत आलेली ही रेसिपी आहे, त्यामुळे या रेसिपीला लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या नवनवीन सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर करेल हे नक्कीच समजेल. खूप छान खमंग खरपूस असे भाजलेले हे थालिपीठ या ठिकाणी तयार झालेले आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये केलेले आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे थालिपीठ एकदा नक्कीच बनवा. ते गुळासोबत सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा तुम्ही चटण्यांसोबत देखील या ठिकाणी हे थालिपीठ सर्व करू शकता. खूप छान ते लागतात. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.